नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. गाढ झोपेत असताना थेट घरावर दरड कोसळल्यानं एका कुटुंबातील बाप लेकीचा मृत्यू झालाय. इतर सदस्यही गंभीर जखमी झालेत. मुंबईत रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे विक्रोळीतील पार्क साईट या डोंगराळ परिसरात दरड कोसळली, ज्यामध्ये सुरेश मिश्रा आणि शालू मिश्रा या बाप लेकीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आरती मिश्रा आणि ऋतुराज मिश्रा या आई आणि मुलावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या ठिकाणी दरड कोसळताना नेमकं काय घडलं होतं याचा स्थानिकांकडून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धीरज घोलप यांनी.
सर, काय बोलाल, काय घटना नेमकी घडलेली आहे? दरड कोसळून निष्पाप जीवाचा काय प्राण गेले, काय बोलाल सर?
रात्री एक ते दोनच्या सुमारास या ठिकाणी जनकल्याण सोसायटीमध्ये सुरेश मिश्रा, त्यांची बायको आणि दोन मुलं असे हे राहत होते. पाऊस जोरदार सुरू आहे, त्यामुळे हिरानंदानीने बांधलेली जी भिंत होती त्यांचे याच्यासाठी मार्किंगसाठी ती भिंत रात्रीची कोसळली, त्या सुरेश मिश्राच्या घरावरती पडली आणि यामध्ये सुरेश मिश्रा आणि त्यांची मुलगी साडू हिचा जागीच निधन झाला. त्यांची बायको आरती मिश्रा आणि त्यांचा मुलगा ऋतुराज मिश्रा याच्यावरती राजावाडी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे.
मात्र असं असताना वारंवार इथं संरक्षण भिंतीची मागणी होत होती, त्याच्याबद्दल आपण काय बोलाल? जर संरक्षण भिंत असती तर ही दुर्दैवी घटना घडली नसती, त्याच्याबद्दल आपण काय बोलाल?
बघा कसं आहे नेमकं, या जो वार्ड आहे या वार्डाचे जे वर्षानगर स्मशानभूमी ते खंडोबा टेकडी हा सगळं डोंगराळ भाग आहे, पंच्याहत्तर टक्के डोंगराळ भाग आहे आणि या ठिकाणी संरक्षण भिंती जे बांधल्या गेले ते चाळीस वर्षापूर्वीचे आहेत. त्याच्यानंतर ज्या प्रमाणात संरक्षण भिंती बांधल्या गेले पाहिजे त्या प्रमाणात बांधले गेलेल्या नाही. काही संरक्षण भिंती असं आहे त्यांचं काम सुद्धा पास झालेलं आहे, पण प्रशासकीय दिरंगाईमुळे ते काम अजूनही सुरू झालेलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी राहणारी जी लोक आहेत ते आपलं जीव मुठीत घेऊन या ठिकाणी जगत आहेत.
ही ही हा जो ही जी घटना घडलेली आहे ते कुठेतरी प्रशासनाच्या नाकर्त्यामुळे ही घटना घडलेली आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल?
अहो, प्रशासन जबाबदार याला आहेच आहे. आणि आता काही लोक असं बोलतील की या ठिकाणी लोकांना राहायची गरज काय, मग या ठिकाणी कोण स्वखुशीने राहत नाही. या ठिकाणी जे लोक राहतात ते बिचारे त्यांची परिस्थिती तसली नाही. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी भूमाफिया, काय भूमाफिया अजूनही सक्रिय आहेत. ते जेव्हा बेकायदेशीर बांधकाम करतात तेव्हा मनपा प्रशासन का त्यांच्यावरती लगेच कारवाई करत नाही, हाही एक या ठिकाणी मोठा मुद्दा आहे.
ठीक आहे सर, आपण काय बोलाल सर?
काय नेमकी घटना आहे, काय बोलायचं?
आज या इकडे जी दुर्दैवी घटना घडली त्याच्याबद्दल खरोखर आज मनाला खेद वाटतो. आज कोणाला दोष द्यायचा, कोणाला कोणाची चुकी आहे, ह्या सगळ्यापेक्षा आज त्या फॅमिलीला आज त्यांच्यावर जो घात झाला त्या घातासाठी आज त्या त्यांच्यासाठी काय मदत करता येईल हा इकडच्या लोकप्रतिनिधींनी किंवा इकडच्या काय नेते मंडळींनी हा विषय केला घेतला पाहिजे. आणि त्या त्या दोन्ही मायलेकाला कसं पुनर्वसन त्यांचं करता येईल ह्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष घेतलं पाहिजे. भूमाफियांनी घरं बांधली, भूमाफियांनी घरं विकली, सगळं झालं. मनपा महानगरपालिकांनी पण लास्टला तिकडे दुर्लक्ष केलं. मनपा महानगरपालिका आपली नोटीस देते आणि नंतर लास्टला मग लोक पण घरं खाली करत नाही. ह्या गोष्टी सगळ्या दिसून येतात. पण इकडे जे आमचा माझा जो वर्षानगर ते खंडोबा टेकडी जो भाग आहे, वर्षानगर ते खंडोबा टेकडीचा भाग आहे, हा खंडोबा टेकडीचा भाग इकडचा टोटल डोंगराळ आहे. त्यामुळे इकडे प्रत्येक ठिकाणी संरक्षण भिंती ह्या पास झाल्या पाहिजे आणि त्या पास झाल्या तर त्या, त्या अस्तित्वात दिसल्या पाहिजे. आणि नंतर मग बाकी लोकांच्या भूमाफियांचं जे बांधकाम आहे ते तिकडे रोखलं पाहिजे. या तिन्ही गोष्टींवरती सरकारचं, मनपा महानगरपालिकेचं, म्हाडाचं पण लक्ष असलं पाहिजे. म्हाडा भिंत बांधते पण त्याच्यानंतर ते लास्टला तिकडे किती घरं वरती चढतात ह्याच्यावरती पण म्हाडाने लक्ष दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा आढावा म्हाडा, महानगरपालिका, प्रशासन, पोलीस खातं या सगळ्यांनी घेतलं पाहिजे. आणि आज इकडे सगळं प्रशासन म्हणजे खंडित झाल्यासारखं वाटतंय आणि हेच माणसं आज दोन माणसं इकडे दगावली गेले ह्याचा खेद हे मनापासून वाटतंय. त्यासाठी आज हे जी झालेली दुर्दैवी घटना खरोखर अशी पुन्हा होऊ नये अशी इच्छा.
दुर्घटना घडलेल्या ठिकाणी सकाळी पोलिसांचं पथक दाखल झालं होतं. यावेळी पोलिसांनी पंचनामा करत संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला.
आज सकाळी दोन तीन वाजता सकाळी आपले जनकल्याण सोसायटी वर्षानगर पार्क साईड येथे आपले जे वरखा जे आपले एक संरक्षण भिंत होती ते कोसळली आणि त्यामुळे ते माती खाली आली. त्या मातीमध्ये चार लोक त्याच्यामध्ये डेब्रिजमध्ये दबलेले गेले होते. तर त्यांना तात्काळ आपली पोलीस, बी एम सी आणि फायर ब्रिगेडचे लोक आले. त्यांना ते लोकांनी राजेवाडी हॉस्पिटलला हलवले. त्याच्यापैकी दोन व्यक्ती जे अनफॉर्च्युनेटली ते सकम झालेले आहे आणि दोन व्यक्ती सिरियसली इंजर्ड आहे. इथे जे आता पोलीस बंदोबस्त आहे, बी एम सीचे लोक पण आहे, आपले फायर ब्रिगेडचे लोक आहे आणि ते सर्व जे इथे आपण बाकीचे लोकांना ते सूचना वगैरे देऊन ते इकडचं जे वरचे जे घर आहे त्यांनी खाली करण्यासाठी त्यांची मदत करत आहे. धन्यवाद.
वॅकेट करण्यासाठी काय नोटीस वगैरे दिली होती?
ते साहेब ते आता नंतर पाहू. आता काय
सर, इथं मोठ्या प्रमाणात भूमाफिया आहे, त्यांनी ही घरं बांधली, त्याच्याबद्दल काय
ते साहेब ते काय आता काय
सर हिंदी में भी, सर हिंदी में भी, हिंदी में भी, सर हिंदी
बोलायचं?
हिंदी, इंग्लिश दोन लँग्वेज.
में।
आज सवेरे आज सवेरे दो तीस ए एम पर विक्रोली में जन कल्याण सोसाइटी वर्षा नगर, यहाँ पर आ, जो संरक्षण दीवार थी, संरक्षण दीवार जो थी वो आ, उसने जगह छोड़ी, उस वजह से जो मिट्टी थी वो एक घर के अंदर आ, आ गई, डेबरीज आ गए, जिसमें चार लोग दब गए थे। उन, उनको तत्काल पुलिस, बी एम सी और फायर ब्रिगेड की सहायता से अस्पताल राजेवाड़ी अस्पताल में पहुंचाया गया। अनफॉर्चुनेटली वहाँ पर दो व्यक्तियों की मृत्यु हो गई है और दो व्यक्ति इंजर्ड है। आगे की जो कार्रवाई है वो पुलिस प्रशासन, बी एम सी और फायर ब्रिगेड मिलकर कर रहे हैं। धन्यवाद।
काल रात्री मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली. गेल्या तीन तासाच्या अ, पावसामध्ये मुंबईची अक्षरशः अ, तुंबई पाहायला आपल्याला मिळाली. असं असताना अ, मुंबईच्या जे डोंगर भाग आहे, ज्या डोंगर भागामध्ये मी आता आहे, अ, वि- अ, मुंबई उपनगरातील अ, विक्रोळी प- अ, विक्रोळी पार्कसाईट या विभागामध्ये जनकल्याण सोसायटीमध्ये काल रात्री अ, अचानक जे डोंगर भागातील घर आहे तिथे दरड कोसळून अक्षरशः अ, जे झोपे झोपेमध्येच झोपेमध्ये मुलगा आणि मुलगी त्याचे आई अ, जे मुलं आहेत त्यांच्या मुलावरती द- दरड कोसळून जागेवरती मृत्यू झाल्याची अ, घटना झालेली आहे. आपण हे ते घर आहे, आपण पाहू शकता हे ते घर आहे. ह्या घरामध्ये ह्या घरामध्ये ह्या घरामध्ये ती घर अ, ती फॅमिली राहत होती. अक्षरशः मुलगी आणि आई याला तात्काळ तात्काळ राजावाडी तात्काळ राजावाडी रुग्णालयात उपचारासाठी नेलेला असं असताना आपण बघा, आपण पाहू शकता अ, इतकं इतकी गंभीर परिस्थिती ह्या ह्या विभागात आहे का हा पूर्णपणे हा पूर्णपणे हा स्लम विभाग असल्यामुळे इथे दरड वारंवार दरड कोसळण्याची ही घटना ही घटना घडतच असते. असं असताना मात्र अ, मात्र प्रशासनाने फक्त अ, म- अ, नोटिसा देऊन हात झटकण्याचं काम अ, केलेलं आहे. मी धीरज गोलब, टॉप न्यूज मराठी, मुंबई.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.